जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे रोलपर या ठिकाणी एका शॉपला व्हिजिट द्यायला आणि ते शॉप आहे ना मित्रांनो, किताबवाला शॉप आहे, पुण्यामधला सुप्रसिद्ध शॉप, जे आपण इंस्टाग्राममध्ये जे रील्स बघतो, आपल्याला ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या हव्या हव्याच्या वाटतात, त्याच मूर्त्या मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या ते आपल्या मुंबईमध्ये आता अवेलेबल आहेत आणि एका हिडन प्लेसला आहेत रोल परेलमध्ये मित्रांनो. त्यांनी खूप सारे आपण महाराजांच्या म्हणजे मूर्त्या कुठे भेटतात, प्रतिमा, ते शोधत होतो, तर आपल्याला हे भेटलेलं आहे शॉप. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध असं शॉप आहे ना पुण्यातला, ते तुम्हाला मी आता मुंबईमध्ये अवेलेबल करून देतो आहे. म्हणजेच तिकडच्या म्हणजे मूर्त्या आहेत ते तुम्हाला मुंबईमध्ये देखील भेटून जाणार. त्यांची एक ब्रँच आहे, ती आपल्या मुंबईमध्ये काम करते. आपण त्या शॉपला आता व्हिजिट देणार आहे मित्रांनो. आणि ही व्हिडिओ ना प्लीज मित्रांनो पूर्ण बघा. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे जे ट्रेंडिंगला आपण जे मूर्त्या बघतो इंस्टाग्रामला या इतर ठिकाणी, तिथं आपल्याला हव्या हव्याचं वाटतात, त्याच मूर्त्या मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार. खूप सुंदर सुंदर इथं अशा महाराजांच्या मूर्त्या आहेत मित्रांनो. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. आणि व्हिडिओ सुरू करायच्या आधी मित्रांनो एक सांगतो की व्हिडिओला प्लीज एक लाईक करा आणि तुम्हाला आजच्या या मूर्त्या कशा वाटल्या तर मित्रांनो प्लीज एकदा कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मूर्त्यांचं एवढं सुंदर शॉप आपल्या मुंबईमध्ये अवेलेबल आहे, ते जेणेकरून लोकांपर्यंत माहिती पडेल. आणि एक इच्छा आहे की हा शॉप म्हणजे हा व्हिडिओ बनवायचा एकच उद्देश आहे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जे प्रतिकृती आहेत ते प्रत्येक घराघरात पोचल्या पाहिजे शिवभक्ताच्या. त्या हेतूने हा फक्त आपला व्हिडिओ बनवतो मित्रांनो. आपण दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, एक जोगेश्वरीचा आणि आपला एक लालबागमधला. तर तुम्ही खूप असा प्रतिसाद दिला त्या व्हिडिओंना मित्रांनो. आता इच्छा करतो की तुम्ही ह्या व्हिडिओला सुद्धा असा प्रतिसाद द्याल. तर जास्त वेळ नाही घेता आपण जाऊया फटाफट रोल परेलला आणि तुम्हाला मी आजची लोकेशन आणि ते शॉप दाखवतो. चला तर या मित्रांनो. शॉपला जाता जाता एक सांगतो, आपल्याबरोबर आज प्रणव आहे. आपला प्रणवने आता माझी व्हिडिओ शूट केली म्हणून दाखवतो प्रणवला. प्रणव बरेच दिवसांनी आपल्या व्हिडिओमध्ये आला आहे. प्रणव, कसं वाटतं आज?
छान.
आज महाराजांच्या आपल्याला अप्रतिम अशा मूर्त्या बघायला भेटणार आहेत. काय वाटतंय?
काय नाही.
काय नाही, याला कधीच काय नाही वाटत असं. चला मित्रांनो, जाऊया फटाफट.
चला.
तर मित्रांनो, या ना पॅनसूल आहे आणि पॅनसुलाच्या इथे आहे ना, बघा हे खाली आहे ना आनंद भवन हॉटेल आहे. तुम्हाला एक्झॅक्ट दाखवतो. हे बघा ना, हे आनंद भवन हॉटेल आहे. तर आपल्याला इकडे तिसऱ्या माळ्यावरती जायचं आहे, ह्याच बिल्डिंगमध्ये तिसऱ्या माळ्यावरती.
तर मित्रांनो, आपण आता शॉपवाल्यांच्या इथे आलेलो आहे. आनंद भवन हॉटेलच्या वरती आहे, दुसऱ्या मजल्यावरती आहे. आणि शॉप नाही तर मित्रांनो एक घर आहे. घरातलं यांची दुसरी मुंबईमध्ये ब्रँच आहे, ती आपल्या यांच्या घरातनंच चालते. तर जाऊ आतमध्ये, छान छान आता शिवरायांचे स्मारक बघू आणि मूर्त्या बघू. खूप शानदार छान आहेत. आणि यांचं मेन शॉप आहे ते मित्रांनो पुण्यामध्ये आहे. किताबवाला, तुम्हाला ते सुरुवातीला सांगितलं किताबवाला म्हणून फेमस आहे. जाऊ आतमध्ये, छान छान याची माहिती घेऊ. आपल्याला महाराजांच्या प्रतिमा कशा भेटते, म्हणजे ऑनलाईन भेटेल, ऑफलाईन भेटेल, आपण त्यांच्याकडून सगळे काही माहिती घेऊ. जास्त वेळ नाही घेत, आपण जाऊ आतमध्ये, बोलू. चला तर. तर मित्रांनो, इकडे आहे ना काही डिस्प्लेला जे मूर्ती आहेत ते तुम्हाला फर्स्ट मी दाखवतो. त्याच्यानंतरला आपण माहिती घेऊ पूर्ण. तर मित्रांनो, आपल्याबरोबर आता रंजना सावंत ताई आहेत. आपण त्यांच्याकडून यांच्या शॉपच्याबद्दलची माहिती घेणार, पुण्याच्या शॉपच्याबद्दलची आणि मुंबईमध्ये आपल्याला कशा अवेलेबल होतील ह्यात देखील आपल्याला माहिती भेटणार आहेत. आणि हे शॉपचे ओनर आहेत, हे आहेत, त्यांची मुलगा आहे आणि सून, सॉरी मित्रांनो, चुकून झाली की जावई आहे आणि यांची मुलगी शॉप सांभाळते.
जावई आणि मुलगी.
तर आज ताईंकडून आपण सगळी काही माहिती घेणार आहे. ताई, सर्वप्रथम तुमचं मनापासून आभार की आम्हाला तुम्ही एक व्हिडिओ काढण्याची संधी दिलीबद्दल. ताई, तुमच्या शॉपच्याबद्दल काय सांगा?
आमच्या शॉपमध्ये सगळ्या प्रकारच्या महाराजांच्या मूर्त्या मिळतात.
आणि आपला
तुम्ही बघू शकता.
तर इथे आहेत.
हा, हे असे असे 11 मावळे तुम्हाला मिळतील.
अच्छा
प्रत्येकी 2550ला एक आहे.
अच्छा,
हा, आणि हे महाराजांचे अश्वपती महाराज, हे 12,850ला आहे.
हे 12,850. तर मित्रांनो, हे पाहू शकता, जे आपण विषय जे ट्रेंडिंगला चालतो ना आपण तेच उचलतो, तुम्हाला तर माहिती आहे. तर खूप अश्वपतीमध्ये महाराजांची अशी अप्रतिम अशी प्रतिमा आहे मित्रांनो, तर खूप सुंदर आहे. आणि आणखीन काही?
आणि हे संभाजी महाराज,
तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांची खूप छान अशी मूर्ती आहे बघा.
ही 15,500ला.
ही 15,500. तर मित्रांनो हे बघा, 15,500ला आहे.
आणि असे छोटेही महाराजांच्या मूर्त्या मिळतात.
छोट्या
हा, 1450ला आहे ही एक.
मित्रांनो हे बघा, 1450ला आहे. खूप छान आहे असे एक.
आणि असे जिरे टोपी आहे कार डॅशबोर्डचे, हे 1550ला.
मित्रांनो बघा, आपण कार डॅशबोर्डला ठेवू शकतो. झिरो टोपी आणि वाघनख आहेत, खूप छान असे वाटते बघा.
आणि असेही कोणाला गिफ्टिंग वगैरे द्यायचं असेल तर असा जिरेटोप आहे मागे,
हां, म्हणजे असं कोणाचं नवीन घर असेल काय असेल, आपण त्यांना ही भेटवस्तू देऊ शकतो.
कोणाला बर्थडे गिफ्ट वगैरे पण देऊ शकतो असं गिफ्टिंगसाठी.
हे बघा, आपण गिफ्टिंगसाठी खूप छान असा तुम्हाला प्रत्येक वेळी सांगतो.
2850ला.
आणि हे आहे प्राईस याची 2850ला आहे आणि खूप सुंदर आहे असे. हे बघा, छान दिसतं एकदम.
अजून काही झालं.
चलो तर
हे कार डॅशबोर्डसाठी आहे
मित्रांनो, हे बघा, कार डेस्कसाठी नाही खूप आहे सध्या व्हायरल होणारा गोष्ट.
6850.
आणि याची किंमत आहे मित्रांनो 6850. अप्रतिम आहे बघा, जे ट्रेंडिंगला चाललं आहे सध्या तेच तुम्हाला दाखवतोय. हे बघा. आणि आणखीन काही,
ही राजमुद्रा आहे,
हे बघा, ही राजमुद्रा आहे. ही मोठ्या साईजमध्ये आहे,
याच्यात 4 साईज येतात.
4 साईज. आणि याची प्राईस काय असणार
साईज काय मला एवढी कल्पना नाही.
आपण नंतरला मित्रांनो कळल्यावर सांगतो नक्कीच. आणि छोट्या ह्याच्यात पण आहे ना,
छोटी म्हणजे ही अशी, ही
हीच,
950 ला आहे.
ही 950. हे बघा मित्रांनो, छोट्या साईजमध्ये सुद्धा आहे, 950ला आहे. हां, आणि छोटे जे संभाजी महाराजांची मूर्ती आहे
हा, ही 3650
ही 3650. मित्रांनो हे बघा, ही 3650ची आहे. खूप छान वाटते बघा. आणि ह्यांची काय किंमत असेल?
950.
हे 950.
हे कार डॅशबोर्डसाठी आहे
कार डिस्पोजसाठी बघा मित्रांनो, खूप छान असे आहे,
950.
950 आहे. आणि खूप छान वाटते.
हे स्वराज्य लक्ष्मी आहे, हा 3450.
स्वराज्य लक्ष्मी, हा हे बघा मित्रांनो, 3450. खूप छान आहे. आणि आपण ही घरात फ्रेम करू शकतो मित्रांनो, घरात फ्रेम कोणाला गिफ्ट द्यायचं असेल पण हे छान आहे मित्रांनो.
घरात फ्रेम करू, गिफ्टिंगसाठी छान आहे.
बघा, खूप अप्रतिम आहे असे. मित्रांनो हे बघा, एक बॉक्समध्ये सुद्धा आहे. हे बघा, खूप छान अशी पॅकिंग आहे. आपला जुना सिक्का म्हणजे तेव्हाचा.
हो,
आणि सर्व काही बघा इथे डिटेलिंग माहिती दिलेली आहे, डिटेलिंग माहिती आहे सगळी मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे माहिती.
डिटेलिंग दिलेली आहे,
तर तुम्ही ही सुद्धा गिफ्ट देऊ शकता कोणालाही, खूप छान आहे असे.
देऊ हो. वाघनख पण आहे,
तर मित्रांनो बघा, वाघनखंसुद्धा आहेत.
हे वाघनख पण आहे, हे पाहू शकता.
आपण बघा किती सुंदर आहे वाघनखं तुम्ही.
3250.
आणि याची किंमत आहे ना मित्रांनो वाघनखांची 3250 आहे. आणि पॅकिंग आहे, बॉक्स पॅकिंगच आहे हे बघा.
बॉक्समध्ये गिफ्टिंगसाठी खूप चांगलं आहे.
आणि सर्व डिटेलिंग आहे. आणि बॉक्स पण बघा ना मित्रांनो, खूप सुंदर वाटतं. तुम्ही सहज असा तुम्ही कोणालाही देऊ शकता, खूप छान आहे हे बघा.
तर मित्रांनो, आपण आज थोडंफार प्रकारे ना छान असं महाराजांच्या मूर्त्या बघितला आणि आता ताईंकडून आहे ना आपण त्यांच्या पुण्याच्या शॉपच्याबद्दल आणि मुंबईच्या शॉपच्याबद्दल थोडी माहिती घेऊ. तर ताई, आपला पुण्याला शॉप एक्झॅक्ट कुठे आहे तो?
पुण्याला डेक्कनला आहे.
आणि अच्छा,
तुम्हाला तिथे सगळ्या महाराजांच्या मूर्त्या मिळू शकतात. रुद्र आर्ट्सच्या मूर्त्या आहेत सगळ्या.
सो हे जे
त्या किताबवाला स्टोअरमध्ये सगळ्या तुम्हाला मिळतात.
रुद्राक्ष मूर्त्या आपलं म्हणजे इकडे अवेलेबल होतात किताबवाला शॉपमध्ये.
हां,
तर पुण्याला म्हणजे आपण ऑनलाईन जर कोणाला घ्यायचे असेल तर आपण ऑनलाईन घेऊ शकतो का?
ऑनलाईन पण तुम्हाला डिलिव्हरी नाही, होम डिलिव्हरी नाही मिळणार. तुम्हाला इथे येऊनच घ्यावं लागेल, लोअर परेल किंवा पुण्याला.
हा, कलेक्ट करायला यायला लागेल स्वतःहून.
हो हो, ऑनलाईन बुकिंग करू शकता.
अच्छा, आणि मुंबईला कसं आपण आता इकडे बघायला येऊ शकतात का लोक?
हो हो, बघायला येऊ शकता.
बघायला येऊ शकतात ना?
हो हो हो, आणि घेऊ शकता.
अच्छा, ओके.
अवेलेबल असेल तर घेऊही शकता.
मग आपला कॉन्टॅक्ट नंबर काय असेल इकडचा?
98 33569005.
98 33. आणि होम डिलिव्हरी होत नाही आपला?
होम डिलिव्हरी नाही होत.
नाही, फक्त इकडेच येऊन ना?
हां, कारण कुरिअरमध्ये मूर्त्या ब्रेक होऊ शकतात म्हणून आम्ही कुरिअर करत नाही.
हा, त्याची पर मी बघतोय ना मित्रांनो, खूप नाजूक असे मूर्त्या आहेत, हे बघा, खूपच नाजूक आहेत म्हणून. आणि तर मित्रांनो, तुम्हाला आता मी आहे ना काही मूर्त्यांचे सीन दाखवतो थोडेसे सिनेमॅटिकमध्ये. तर खूप छान असे मूर्त्या आहेत, अवेलेबल आहेत, तर तुम्हाला एकदा दाखवतो या.
जे इंस्टाग्रामला जे आपण सध्या ट्रेंडिंगला ज्या मूर्त्या पाहतोय मित्रांनो, आज मी अक्षरशः माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहत आहे. तर माझ्या आता तुम्ही बघू शकता, हा विषय आहे ना मित्रांनो खूप गंभीर आहे आणि इंस्टाग्रामला ह्या मूर्त्या खूप चालू आहे आणि हा पॅटर्नमध्ये महाराजांच्या आणि मावळ्यात बघा आजूबाजूला. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. 600 ते 800 रुपयाला याची प्राईस आहे मित्रांनो आणि तुम्ही परचेस करू शकता इकडे मुंबईमध्ये येऊन पण सुद्धा आणि यांच्या पुण्यामध्ये सुद्धा यांचा शॉप आहे मित्रांनो, तिकडे सुद्धा तुम्ही करू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग होते, पण तुम्हाला पिकअप करायला इकडेच यावं लागणार मित्रांनो जरा, कारण का डिलिव्हरी देत नाही ती लोकं, कारण का खूप नाजूक असं बारीक असं काम आहे महाराजांच्या मूर्त्यांचं. आणि मावळेसुद्धा, मावळ्यांचा सेट आहे तुमच्या यांच्याकडे 11 सेट मावळे येतात आपल्याला एका सेटमध्ये मित्रांनो. तर खूप भन्नाट वाटतं अशा मूर्त्या. आणि 2-3 मूर्त्या बघितल्या महाराजांची आणि छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती बघितली मित्रांनो ना, असं वाटतं जणू का ते रिअली जे मी शूट करत होतो की माझ्याकडे पाहत आहेत, माझ्या कॅमेऱ्यात पाहत आहेत आणि असा भास होत होता मित्रांनो. आणि खरं ना गर्व वाटतो की महाराजांची मूर्ती आहे मित्रांनो, काही शब्दात सांगू शकत नाही. आपल्या व्हिडिओची सुरुवात आणि आपल्या चॅनल सुरू झालेला मित्रांनो महाराजांच्या नावाने, खूप छान आहे. तर मित्रांनो यांच्या ॲड्रेस आहे ना मित्रांनो, पुण्याचा आणि यांचा मुंबईचा ॲड्रेस आपला रोल परेलचा आपण डिस्क्रिप्शनमध्ये यांचा मेन्शन केलेला आहे मित्रांनो. तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करा एकदा आणि व्हिजिट द्या एकदा यांच्या शॉपला, दोन्ही पण शॉपला. आपण बघू एकदा वेळ भेटला तर आपण पुण्याला यांच्या शॉपला आपण जाऊन व्हिजिट करू मित्रांनो एक दिवस. तर खूप छान वाटतं मित्रांनो. मित्रांनो काहीच नाही, खूप भारी वाटतंय आज. आणि मित्रांनो तर जाता आता तुम्हाला एकच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा प्लीज. कमेंटमध्ये कसा आजच्या मूर्त्या कशा वाटल्या महाराजांच्या नक्की मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आणखीन काही तुमचं शॉप असलं ओळखीचे तर नक्कीच मला कमेंट करा आणि DM इंस्टाग्रामला DM करा की तुमच्या आजूबाजूला कुठे महाराजांचं शॉप आहे का, आपण नक्की तिकडे जाऊन व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन मित्रांनो. बरेचसे मला मेसेज येतात इंस्टाग्रामला DM येत आहेत की खूप छान छान दाखवा आणि तुम्ही छान असे आपल्या दोन्ही व्हिडिओंना तुम्ही छान असा प्रतिसाद दिला मित्रांनो, तर या व्हिडिओ सुद्धा तुम्ही द्या. तर काय नाही, चला तर आपण जाऊया एका नवीन शॉपमध्ये, एका नवीन जागेवरती, एका नवीन ठिकाणी. तोवर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.